अगं बाई होच की. अगं बाई होच. मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगं बाई होच की. अगं बाई होच की. मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
हाय, एक किती छान ड्रेस आहे. कुठे बाहेर निघाली आहेस?
नाही, इथेच कोपऱ्यावर कामाला, कामच करत फिरतीये.
मग कोपऱ्यावर जायला एवढा छान ड्रेस?
मला आवडतं असं मस्त आवरून नटून बाहेर पडायला. मला नाही आवडत असं गबाळे कपडे घालून जायला. तू पण जरा बरे कपडे घालत जा. काय हे? चल. अगं आता मी त्या एम टू एस स्टोअर मध्ये गेले होते ना, तर तिथे माझ्या समोर एक एवढी बाई होती. एवढी म्हणजे आपण दोघी जणी होत ना तेवढीच अशी इथे एवढी बाई, लठ्ठ, आणि वन पीस घातला होता तिने, फ्रॉक, इतकं अजागळासारखं दिसत होतं. माझ्या तोंडावर आलं होतं त्या बाईला जाऊन म्हणावं की अहो बाई जरा एकदा आरशात बघा स्वतःला आणि त्याप्रमाणे कपडे घाला. गबाळी कुठली, मला अजिबात आवडत नाही हे असं. म्हणजे स्वतःच्या घरात कपडे वाळत घालता घालता इथे दुकानात आल्यासारखी दिसत होती ती.
अगं नसेल वेळ मिळाला तिला कपडे बदलायला.
वेळ मिळाला असताना तरीही ती बाई तशीच दिसली असती, कारण शरीरच केवढं ते अवाढव्य.
अगं आजार असेल कदाचित काहीतरी.
काय आजार बिजार काही नाही. मला ना ही अशी गले लठ्ठ माणसं आवडतच नाही. माणसाने कसं असं खुटखुटीत असावं, हो की नाही?
हम्म.
हम्म.
अं, बरं ऐक ना, मी काय म्हणणार होते तुला, अं, तू फुटवेअर कुठून घेतेस ते सांग ना जरा, कारण मी जिथून घेते ना ते माझं दुकान जरा शिफ्ट होत आहे, कारण मला असं कुठल्याही दुकानात नाही जाता येत ग, माझे पाऊल छोटस आहे ना.
<laughs> कसलं मांजरीचं पाऊल आहे तुझं, एवढंस दीड वगैरे साईज असेल ना तुझा. <laughs> उंची एवढीच आहे ना तुझी. तू त्या बारला लटकण्याचं एक्सरसाइज कर ना.
आत्ता आता काय उंची वाढणार आहे माझी, आहे तेवढीच राहणार आहे.
<laughs> डेड फुट्या कॅरेक्टर तुझ्यावरनच लिहिलंय. <laughs>
बर दुकानाचं सांगतेस ना?
हो, मी घरी जाते, चिंटूला विचारते आणि तुला सांगते. मी आता नाव विसरले.
तुला एवढी धाप का लागली आहे?
चालत चालत बोलते ना मी, मग
अगं किती निवांत चालतोय आपण, धावतोय कुठे?
तरी सुद्धा होतं असं. चल मी घरी जाते आणि तुला मी फोन करते, चिंटूला विचारून कळवते.
हम्म.
हं? चल बाय.
बाय.
हा हॅलो, हा सिंड्रेला नाव आहे त्या दुकानाचं.
बोल. हम्म.
जा जा, तिथे काउंटरवर ना ती काळी ढब्बी नाक असं मोठं असलेली एक बाई बसलेली असते. आणि तिथे दुकानामध्ये ना तिचा नवरा असतो बरं का, असा हत्तीसारखा बुटका काळा बावळट दिसणारा. <laughs> करेक्ट जोडपं आहे ते, कॉमेडी दिसतात दोघं जण. जा जा.
ऐक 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 मुग्धा, माझ्या मापाचे सँडल्स.
हा मिळतील मिळतील.
हम्म.
अगं मी गेल्या वेळी गेले होते ना तेव्हा एक अशी ताडमाड उंच बाई आली होती ग. अगं ती एवढी होती, ती आल्यावर दुकान सगळं भरलं.
अगं
मी त्यांना म्हणणार होते हिला पुरुषांचे शूज दाखवा, <laughs> पण नाही, बायकांचे दाखवले त्यांनी. म्हणजे असतील त्यांच्याकडे सगळ्या साईजेसचे, तुझ्याही असतील. जा.
ठीक आहे.
हम्म असं कर, नाही तर एक मी येते तुला घेऊन जाते त्या दुकानामध्ये, मी दाखवते तुला. चार वाजता जाऊया का?
हा ओके ओके चालेल. अ, त्यानंतर जिमला येणार आहेस माझ्या बरोबर?
अगं आळस आलाय.
ठीक आहे.
बाय.
हा.
हम्म चला, झालं तुझं काम?
हो बाई, thank you. <laughs>
होती का ती डब्बाडी, ती फताड्या नाकाची काळी बाई?
ग मुग्धा.
रुजुता, लगेच बघू नको, लगेच बघू नको. तो एक माणूस चालला ना तिथून, तो असे बघ हँगर सारखे खांदे त्याचे, त्याचा चेहरा ना हळूहळू त्याच्या बुलडॉग सारखा दिसायला लागलाय. <laughs> खरंच अगं. आणि त्याची बायको माहितीये का गोड आहे, ती जिम मध्ये येते बघ, ती अशी ती लंबू टांग झाडू सारखी अशी सरळ सोट वाढलेली अति भयंकर बारीक बाई येते बघ, ती ती त्याची बायको आहे.
हम्म. ए, तू जिमला का येत नाहीयेस गेले दोन दिवस?
हे मला नाही आवडत त्या डब्या डब्या बायकांशी बोलायला, त्या लेडीज सेक्शन मधल्या.
अगं त्यांनाही आवडत नाही, म्हणूनच त्या जिम मध्ये येतात ना व्यायाम करायला. अगं हा, परवा त्या मिसेस बाफना विचारत होत्या मला, तुझी ती पालीसारखी पांढरी फटक्क, घोड्यासारखा उभा चेहरा असलेली, भोप्यांच्या बियांचे दात असलेली मैत्रीण येत नाही जिमला.
<laughs> म्हणजे कोण?
तू.
मी?
हो. आणि वर काय म्हणत होत्या माहितीये का, ती ट्रेडमिलवर चालायला लागली की अख्खं जिम दणा दणा हलतं म्हणाल्या. बुरबुरीत केस, पिचके पिचके डोळे, मिशी लावली तर पुरुषासारखी दिसते म्हणाल्या.
असं म्हणाली माझ्याबद्दल ती बाफनी?
हो ग. आणि आजूबाजूला नेहा, संगीता, सिद्धेश सगळे होते, हसत होते केवढे माहितीये. आणि नेहा तर म्हणाली किती परफेक्ट वर्णन केलंय मुग्धाचं, अशीच दिसते मुग्धा.
हॅलो, त्यांना सगळ्यांना जाऊन सांग मी मिस कॉलेज होते बरं का.
अगं होतीस, पण आता केवढी झालीयस बघितलेस का स्वतःकडे? बाप रे, बघवत नाही तुझ्याकडे माहितीये. रस्त्याने चालायला लागलीस तर हत्ती काय हिप्पोपोटॅमस सारखी दिसतेस. पूर्वी कशी अशी काठीसारखी होतीस, धुण्याच्या काठीसारखी, पाप्याचा पितर अगदी, तशी नाहीयेस अगदी, पण आता म्हणजे अशी वाढलीस, वडाचं झाड कसं वाटेल तसं वेड वाकडं वाढतं, तशी वाढलीयस अगं तू.
तुला काही वाटतं का रुजुता, तू मला डायरेक्ट तोंडावर बोलतेस माझ्या दिसण्याबद्दल?
मग तू नाही का बोलत सगळ्यांच्या दिसण्याबद्दल?
तोंडावर नाही बोलत मी त्यांना अशी.
पण मागे तरी कशाला बोलायचंय? तुला ना सवय लागलीये हे असं वाईट साईड बोलायची.
कधीतरी अचानक जवळच्या माणसाला, मैत्रिणीला असंच तोंडावर बोलून टाकशील. बॉडी शेमिंग म्हणतात याला मुग्धा, आणि हे चूक आहे. रंगरूप कुणाच्याच हातात नसतं. सतत कुणाच्या तरी दिसण्यावरनं जाड आहे, बारीक आहे, नाक कसं आहे, दात कसे आहेत, कशाला बोलायचं आपण? मुग्धा, प्रत्येकाला वाटतं की आपली मॉडेल फिगर असावी, पण प्रत्येकाला ते शक्य नसतं. बरीच कारणं असतात, जेनेटिक असतं, आजार असतात. मला असं वाटतं दिसण्यापेक्षाही फिटनेस महत्वाचा आहे. तुझ्याकडे आहे का फिटनेस? थोडस जरी चाललीस तरी धाप लागते तुला. सतत आपल्या सगळ्यांना बोलत असतेस. मला हे अजिबात आवडत नाहीये. आणि वर बायकांना बोलतेस हे तर मुळीच नाही. तू जर हे असंच बोलत राहणार असशील ना तर तू माझ्याशी बोलणं बंद कर, कारण मला आता तुझा राग यायला लागलाय. कळलं?
ऋजुता ऐक ना, सॉरी ऋजुता, अगं चुकलं माझं. अगं बाई होच की.
हे असंच बॉडी शेमिंग करणारं, कुणाच्या तरी दिसण्यावरनं वाईट साईड बोलणारं कोणीतरी तुमच्या आयुष्यात असेलच ना, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
तुम्ही आमचे व्हिडिओज बघताय, तुम्हाला ते आवडतायत आणि तुम्ही आम्हाला वेगवेगळे विषयही सुचवताय, त्याबद्दल मनपूर्वक आभार. बघत राहा पुढचा भाग सुद्धा अगबाई होच की.
Bye bye.